हॅलो, हाय, नमस्कार कोल्हापूरकर. आज आपण आलो आहोत भाऊसिंगजी रोडवरील नवीन भव्य अलिशान शोरूम मध्ये, म्हणजेच गोल्ड सिल्वर पॅलेस मध्ये. खास या दिवाळी निमित्त गोल्ड सिल्वर पॅलेसने आपल्या सर्व ग्राहकांसाठी आणलेली आहे एक दणदणीत ऑफर. सर्व दागिन्यांच्या घटनावळीवर तुम्हाला मिळेल वीस टक्के नाही, पंधरा टक्के नाही, तर फक्त आणि फक्त नऊ टक्के इतकी मजुरी. आजकाल सोन्याचा दर इतका वाढलाय, पण कमी वजनातील बावीस कॅरेट हॉलमार्क असलेले सोन्याचे दागिने कुठे मिळतील असा प्रश्न पडतो. तर मग चला आजच आपल्या गोल्ड सिल्वर पॅलेसमध्ये. तुमचे जुने दागिने बदला आणि मिळवा नवे प्रीमियम सोन्याचे दागिने, ते पण फक्त नऊ टक्के मजुरीवर. शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र, necklace, choker necklace, four bangle set, two bangle set, गोट, तोडे, ब्रेसलेट, चेन, फॅन्सी माळा हे सर्व दागिने तयार मिळतील. टेम्पल ज्वेलरी, अँटिक ज्वेलरी आणि अल्ट्रा लाईटवेट ज्वेलरी यांची असंख्य व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळते. Gold is just not jewellery, it is a true wealth. चाळीस वर्षांची सुवर्ण परंपरा जपणारे विश्वसनीय दालन gold silver palace. Gold jewellery सोबतच आपल्याला इथे चांदीचे आर्टिकल्स देखील पाहायला मिळतील. Nine two five silver fancy jewellery, अंगठी, tops, Payal, bangles, necklace, chain, gold polish bangles, gold polish necklace आणि गोल्ड पॉलिश कडे, वॉच यांची असंख्य व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळते. वेगवेगळ्या राशींच्या व्यक्तींना लाभणारी राशीरत्ने देखील इथे उपलब्ध आहेत. Not an offer, it's a promise. Flat nine percent making charges on all gold jewelleries. दागिन्यातून जपूया नातं सौंदर्याचं आणि विश्वासाचं. हॉलमार्क मानांकित दागिने मिळणारी विश्वासार्ह सुवर्ण पेढी, गोल्ड सिल्वर पॅलेस.